नमस्कार, Potobaमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. आत्ता करणार आहे करायला सोपी पटकन होणारी आंबट तिखट गोड चवीची खमंग चटपटीत आणि फ्रीजमध्ये 7 ते 8 दिवस टिकणारी Kairichi chatni. आणि यासाठी सर्वात आधी मिक्सरच्या भांड्यात भाजलेल्या शेंगादाण्याचं जाडसर कूट करून बाहेर काढायचं. आता याच मिक्सरच्या भांड्यात स्वच्छ केलेल्या एका कैरीची साल काढून बारीक तुकडे करायचे आणि भांड्यात घ्यायचे. बारीक कापलेला कांदा घालायचा. आता एक मोठी कैरी असेल तर एक लहान कांदा घ्यायचा किंवा एक वाटी कैरीचे तुकडे असतील तर पाव वाटीपेक्षा थोडा जास्तीचा बारीक कट केलेला कांदा घ्यायचा. 7 ते 8 लसूण पाकळ्या, चवीला तिखट असणारं लाल तिखट 1 चमचा किंवा तुमच्या आवडीनुसार, गुळाची पावडर किंवा चिरलेला गूळ अर्धा चमचा. हे सगळं पाणी न घालता एकत्र मिक्सरला भरड वाटून एका भांड्यात काढायचं. आता यात 1 चमचा करून ठेवलेलं शेंगादाण्याचं कूट, अर्धा चमचा भाजून बारीक केलेली जिरे पावडर आणि चवीनुसार मीठ घालून मिक्स करायचं. तयार झालेली Kairichi chatni अशीच यावर कच्चं तेल घालून चपाती किंवा भाकरीबरोबर खाऊ शकता. परंतु आत्ता इथे याला फोडणी करायची आणि यासाठी गॅसवर एक लहान कढई ठेवायची. कढईत 2 ते 3 चमचे किंवा गरजेनुसार तेल घ्यायचं. तेल व्यवस्थित गरम झालं की यात 1 चमचा मोहरी, अर्धा चमचा हिंग पावडर आणि पाव चमचा हळद घालून तयार झालेली फोडणी तयार करून ठेवलेल्या कैरीच्या चटणीत ओतायची आणि मिक्स करायचं. मस्त अशी आंबट तिखट गोड चवीची चटपटीत Kairichi chatni चपाती किंवा भाकरीबरोबर खाण्यासाठी किंवा तोंडी लावण्यासाठी तयार झालेली आहे. माझ्या रेसिपीज तुम्हाला आवडत असतील तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि व्हिडिओची लिंक तुमचे मित्रमैत्रिणी, नातेवाईक यांच्याबरोबर शेअर करा. हा व्हिडिओ पाहिला याबद्दल धन्यवाद.